फेसबुकवर एका बाईंनी एक प्रश्न विचारला आहे की मी माझ्या घरात नवरात्राचं रुजवण घातलं आहे, पण आज 6वा दिवस आहे, तरीही अजिबात धान्य उगवून आलं नाही, त्याचं काय कारण असेल? खाली एका लाईनमध्ये सगळ्यांनी एकच उत्तर लिहिलं आहे, माती खराब असेल. मला आश्चर्यही वाटलं आणि थोडंफार साम्यही वाटलं स्त्रीच्या आयुष्याबरोबर. जेव्हा मुलांना चांगलं वळण नसतं, मुलं काहीतरी चुकीचं वागतात, अभ्यास करत नाहीत, थोडा मोठ्यांचा मान ठेवत नाहीत, तेव्हा समाजसुद्धा हेच बोलतो, माती खराब असेल. आणि ही माती असते त्याच्या मुलांची आई. आईचं लक्ष नसेल, आईनी वळण लावलं नाही, सगळ्या गोष्टीचं कारण आई असते. जेव्हा काहीतरी चूक मुलाकडून घडते, सगळं खापर तिच्यावर मारलं जातं. माती खराब असेल. वरवर अगदी साधं वाटणारं वाक्य, पण समाजाची मानसिकता दाखवून गेला आज, आणि खूप वाईट देखील वाटलं.